नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार, मराठी माणसाचा मराठी डॉक्टर परिवारात आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलमध्ये मी डेली प्रॅक्टिसमध्ये ज्या ज्या छोट्या मोठ्या ज्या प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात त्या संदर्भात व्हिडिओज बनवत असते. तर अगदी छोटासा आहे, पण ऐन टाईमाला पेशंट आल्यानंतर त्या अँपूल तोडताना होणारी जी धांदल आहे तर ती टाळायची असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर जे अँपूल आहे त्याचं वरचं जे झाकण आहे ते तोडायचं कसं, तर ते मी या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवलेलं आहे. चला तर मग बघूया.